पाऊस टिपूर पडतोय, वाटेवरून चाललेत वारकरी, ओल्या मातीचा सुगंध, हातात भगवी पताका आणि होटावर हरिनामाचा गजर. ही वारी फक्त पंढरपूरची नाही तर ती आहे आपल्या श्रद्धेची. आज अशाच येणाऱ्या या पवित्र आषाढी एकादशी निमित्त मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक अशी रेसिपी जी की लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडते. होय, म्हणजे साबुदाणा खिचडी. तर साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून जाडसर असा साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुताना जो पांढरा द्रव्य म्हणजे स्टार्च निघते ते पूर्णपणे निघून जाणं फार गरजेचं आहे. यामुळे साबुदाणा चिटकत नाही आणि शिजल्यानंतर तो अगदी मोकळा, एकसंध आणि खमंग असा लागतो चवीला. लक्षात घ्या, जास्त पाणी जर टाकला तर साबुदाणा हा चिकट होतो. हा साबुदाणा किमान पाच ते सहा तास झाकून ठेवा किंवा रात्रभर, आणि शक्य असेल तर एकदा मध्ये थोडासा हलवून घ्या. धुतल्यानंतर याला अगदी बरोबरीचं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जसं साबुदाण्याचा थर असेल तसंच त्याच्यावर पाण्याचा एक बारीक असा थर, म्हणजे आपल्या बोटाचं नख बुडेल इथपर्यंत, व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. त्याच वाटीच्या प्रमाणे आदल्या रात्री मी वाटी भरून साबुदाणा भिजत घातला होता, हा तोच आहे. तर बघा कसा टम्म फुगलेला आहे आणि खूप छान मऊ भिजला गेला आहे. आता पुढची स्टेप आहे शेंगदाणे भाजण्याची. म्हणजे मी इथे एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. ते आपण कोरड्या पॅनमध्ये मध्यम आचेवर सातत्याने ढवळत सुगंध येईपर्यंत आणि त्याची साले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. भाजलेले शेंगदाणे गार झाल्यावर त्याची साले हाताने किंवा स्वच्छ कपड्याने घासून काढून टाका. साले निघाल्यावर त्या सोललेल्या शेंगदाण्याची थोडीशी दरदरीत पूड बनवायची, म्हणजे खूप बारीकही नको आणि खूप जाडसरही नको. ही पूड खिचडीमध्ये खूप खमंग आणि टेस्टी लागते. आता आपण घेतले दोन मध्यम आकाराचे बटाटे, त्यांना नीट धुवून सालं काढून छान असं बारीक चकत्या किंवा क्यूबमध्ये कापून घ्यायचं. कापलेले बटाटे लगेच थंड पाण्यात टाका, म्हणजेच त्याचा रंग काळपट होत नाही आणि त्यातील अतिरिक्त स्टार्चही बाहेर पडतो. ही छोटी स्टेप खिचडीला मस्त खमंग आणि कुरकुरीत चव देण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर हे बघा, स्वच्छ अशी साले काढून मी पाण्यात बटाट्याचे काप टाकलेले आहेत. ह्या अगदी मोजक्या साहित्यामध्येच अतिशय खमंग आणि टेस्टी अशी खिचडी बनवून तयार होते. आता पुढची स्टेप, एक मध्यम आचेवर कढई गरम करताना त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्या. तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता. तुपामध्ये तर खूप छान लागते साबुदाण्याची खिचडी आणि त्यातल्या त्यात शेंगदाण्याचं जर तेल वापरला तर अतिशय टेस्टी अशी चव येते. तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची ॲड करायची. इथे मी नऊ ते दहा मिरच्यांचा वापर केला आहे. जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही मिरच्याचं प्रमाण वाढवू देखील शकता. मिरच्या कच्च्या ठेवायच्या नाही, छान अशा खरपूस तळून घ्यायच्या. मिरच्यांचा तो तडतडाट आणि सुगंध अगदी खमंग असा वास येतो. मिरच्या थोड्याशा खरपूस झाल्या की यामध्ये आपल्याला पाण्यातून उपसलेले बटाट्याचे तुकडे ॲड करायचे आहे, जे आपण बारीक चिरून पाण्यामध्ये टाकले होते. बघा, अजिबात काळे पडत नाहीत पाण्यात टाकल्यास. आता हे बटाटे मिरच्यांसोबत नीट परतत राहायचे. ते थोडेसे सोनेरी रंगावर आणि थोडे कुरकुरीत झाले की मग पुढची स्टेप सुरू होईल.
बटाटे थोडे परतले की त्यात थोडंसं मीठ घालायचं, अगदी चवीनुसार, म्हणजे थोडंसं बाकीचं खिचडीमध्ये ॲड करायचं आहे. यामुळे बटाटे शिजताना त्यात चांगली चव मुरते आणि खाल्ल्यावर फिकट किंवा बेचव वाटत नाही. हे मीठ घातल्यामुळे बटाटे सॉलिड, चविष्ट आणि मस्त असे कुरकुरीत लागतात. तर आपण आता बटाटे मिरच्यांमध्ये परतायला टाकलेले आहेत. सुरुवातीला मध्यम आचेवरती त्यांना दोन ते तीन मिनिटं हलवत परतत राहायचं, जेणेकरून सर्व बाजूंनी तेल आणि तडका मुरेल. आता वरून झाकण ठेवून साधारणतः पाच मिनिट वाफवून घ्या. यामुळे बटाटे आतून मऊसर शिजतात आणि मधोमध कच्चे राहत नाहीत. मधून एकदा झाकण काढून बघा आणि जर बटाटा सहज मोडला गेला तर समजायचं की ते अगदी योग्य मऊ झालाय. या स्टेजला बटाटा छान असा मऊसर शिजून घेतलेला आहे. तुम्ही खिचडी देखील ॲड करू शकता, पण मला थोडासा सोनेरी करून घ्यायचा आहे म्हणून अजून पाच मिनिटं याला परतून घेईल. आता झाकण काढून गॅस थोडासा वाढवा आणि बटाट्यांना थोडा वेळ क्रिस्पी होऊ द्या. त्यांचा रंग जरा जरा सोनेरी सारखा आणि थोडासा खरपूस होऊ लागतो. आता टीप, जर तुम्हाला खिचडीला थोडा कुरकुरीत आणि टेक्स्चरयुक्त टच हवा असेल तर बटाटे थोडे जास्त परतायला हरकत नाही. आता हे बटाटे आहेत अगदी तयार, सुगंधी, मऊ आणि खमंग आणि अगदी क्रिस्पी. चला तर मग पुढे करूया साबुदाणा मिसळण्याची स्टेप. आता आपण तयार केलेले बटाटे छान असे खरपूस आणि मऊसर परतून तयार झालेत. याच टप्प्यावरती आपण हळूहळू त्यात भिजवलेला साबुदाणा टाकायला सुरुवात करतोय. साबुदाणा थोडा थोडा करत घालायचा, जेणेकरून त्यात गाठी किंवा चिकटपणा येणार नाही. एकदम असा भिजवलेला गचका त्यामध्ये घालायचा नाही. तर टाकताच क्षणी हलक्या हाताने परतवत राहा, कारण साबुदाणा फारसे जोरात ढवळल्याने तुटतो आणि चिकटतो. आता त्यात घालतोय चवीनुसार मीठ. थोडंसं लक्षात ठेवा, आपण बटाटे परतताना आधीच थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मीठ प्रमाणातच टाकणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर खिचडी खारट होईल. आता आपल्याला झाकण लावून दोन ते तीन मिनिटं साबुदाणा शेंगदाण्याचं कूट न टाकता छान असा वाफवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आतमध्ये छान असा वाफवला जाईल, कच्चा राहणार नाही. ही स्टेप शेंगदाण्याचं कूट टाकायच्या आधीच करायची. आता आपण यात ॲड करूया शेंगदाण्याचं कूट, याने खमंगपणा येईल खिचडीसाठी. हे सगळं नीट एकत्र हलवून मिसळून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी भरून शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं, त्यातील अर्धीच वाटी टाकलेलं आहे, अर्धी वाटी शिल्लक राहिलंय. खिचडीला झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं छान अशी वाफवून घेतलेली आहे, पण दर दोन दोन मिनिटाला चेक करत राहायचं, नाहीतर साबुदाणा हा तळाशी लागून करपू शकतो. साबुदाणा थोडासा पारदर्शक दिसायला लागतो तेव्हा समजायचं की खिचडी तयार आहे. खिचडी वाफवली गेली आहे, तयार आहे आषाढी एकादशीच्या दिवशीचा खास पारंपरिक आणि खमंग प्रसाद म्हणजे साबुदाण्याची खिचडी. तर चला लवकरच सर्व करून घेऊया. आता ही खिचडी अगदी तयार आहे, छान मऊसर, खमंग आणि सुगंधाने भरलेली. तिचा प्रत्येक कण जणू भक्तीने ओथंबलेला आहे.
ही रेसिपी म्हणजे केवळ उपवासाची डिश नाही, ही आहे आपल्या श्रद्धेचा स्वाद, आपल्या संस्कृतीचा गंध. आषाढी एकादशीला पांडुरंगाच्या नामस्मरणात प्रेमाने बनवलेली ही पारंपरिक खिचडी मन, घर आणि पोट तृप्त करणारी. जर तुम्हाला ही पारंपरिक आणि भक्तिभावाने भरलेली रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या मंडळी, तुम्ही पण साबुदाणा खिचडीचा आस्वाद घेण्यासाठी तर शेवटी या विठू माऊलीच्या चरणी मन अर्पण करत आपण सर्वांनी एकत्र म्हणूया, पंढरीनाथ महाराज माझे, नित्य ध्यान तुझ माझ्या मनी वसे, हरिमुख पाहण्या लोचने ओढती. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.